तुमच्या पण जिपरीला कांदा बांधीन आणि तुमच्या पण बांधीन. काय नाही ते तरी तसेच बांधीन.
मला जे प्रेम आहे त्या आणि कांदा झाले पन्नास रुपये किलो.
शंभर होद्या, शंभर होद्या, पण तुम्हाला दोघाला नमुना मला नुसता गावाच तुम्ही दोघं.
हा होय की
तुम्हाला नाही तर दिवसात चालण्या दाखवा ना, तुम्हाला कळत वेळ आल्यानंतर ना कळती वेळ.
मी हुडकायला माझ्या मागं घरातनं बाहेर निघ. चल चल घरातनं बाहेर निघ. होय हो, मला तेच म्हणायचं आहे.
मला तेच म्हणायचं आहे ना की बिचारा सारखा का मला घरातनं बाहेर ने, घरातनं बाहेर ने, तिथं बाहेर काय तर काळा बाजार असं.
हो, कोणाला देखील नसावं. माझी कपडे धुयात तुझा हात पीत काय जिसते पिसते तर काय तशीच कपडे ठेवले ती. हा कोण धुयाची कपडे?
कोण आहे तिकडे? हातान धुवायची स्वतःच्या, दुसऱ्याला कशाला सांगायचं?
हातान धुयाची म्हणजे फुकाट तू माझ्या घरात राहते का?
हातान धुवायची. मी घरात घरात राहायचं नाही. तुमची कपडे धुवायला काय मी मोलकरी नाही काय तुमची?
मग निघ बाहेर घरात. आता आता निघ की. ए कपडे धुती पहिली
धुवा नाही तर त्या तिकडे फेकून शिना, नदीला द्या सोडून शिना.
नदीला द्या सोडून म्हणजे मग तू माझ्या घरात बाहेर निघ.
माझ्यापाशी घरातनं बाहेर काढता काय?
कपडे धुवाय मी दुसरे आणून ठेवेन.
कोणची टवळी आणून ठेवणार आहे घरात?
काय कपडे माझी तू किती दिवस झाली धुतली नाही की घालायची? तुला घरातनं बाहेर काढलं घरात येते कुलप तुडते. नेमकं तुझं चाललंय काय?
तुम्हाला कुणाला आणायचंय घरात?
ती माझी मी बघीन की कपडे धुवायला काय करायचे.
म्हणून मला जा म्हणताय.
हा तू निघ बाहेर आहे.
तुम्हीच हालायचं, निघायचं घरातनं बाहेर.
तसलं मला गोट करायला नाही.
सारा
मी घरातनं बाहेर तू आले. हा कपडे धुवायला सांगितली तर धुवायची नाही ती. स्वतः या साड्याला तेवढं धुवायला पाहिजे.
तुम्ही तीनदा मला घरातनं बाहेर काढायचं आणि ढकलायचं तसलं करू नका. तुम्ही जावा, शांत आम्हाला राहून द्या, शांत राहून द्या आम्हाला.
तुला गोडीत नीट सांगतोय तोपर्यंत सांगतोय.
ती साडी माझी तशी हे करू नका.
हे करू नका म्हणजे
जिकडं गेलता ना तिकडं जाऊन राहा जावा.
स्वतःचीच कपडे आहेत ती, दुसरी नाही ती काय.
जिकडं गेलता ना, जिथं राहताय ना त्या माणसाला धुवायला लावायची कपडे स्वतःची.
हा हा
आम्हाला धुवायला सांगायचं ना. इथं मला तर वाद घालाय अजिबात यायचं नाही.
जे तर राहतोय त्यालाच धुवायला सांगायची ना.
हा
मग ही घर माझंच आहे, मी ह्याच घरात राहतोय ह्यालाच सांगतोय.
तुम्ही जिथं जाऊन राहता, खाता, पिता, बाजार नेऊन तिथं देता, तिथंच जाऊन राहायचं.
ए बाय डोकं फिरवू नको. काय कोणाला दिला? कोणाला दिला बाजार नेऊन?
मग कुणाला आणून ठेवायचंय घरात?
हा
आणून कुणाला ठेवायचंय घरात?
कपडे धुवाय माणूस म्हणलंय.
माणूस येतो काय कपडे धुवायला? असं मोकळं माणूस येतं काय घरात कपडे धुवायला?
मग कसं येत?
आ चालत येत, येते की चालत.
चालत येत ही. तू कशी येते?
आ
अशी गुडघ्यावर रांगत येते काय?
मी कशी येते?
हा
मी आले नाही माग लागून तुमच्या.
मग काय माझ्या मोर येड घेऊन आली, माया मागच आली ना.
येड बरं, येड घेतलेलं तर ध्यानात हायत, तेवढं तर ध्यानात हायत येड घेतलेलं.
हा कुठं घेतलं होतं?
हा ती तर ध्यानात हाय.
कुठं घेतलं होतं?
आताच म्हणला येड घेतलेलं, ती तर ध्यानात हाय. बरं झालं का म्हणलं ती पण विसरला का काय कुणास ठाऊक.
मग तू माझ्या मागच येड घेती.
हा जावा तुम्ही तिथं तोंड दाखवाय थांबू नका, उगा माझा डोकं हलवू नका. तुम्ही घरातनं बाहेर निघा.
माझ्या घरातनं बाहेर काढणारी तू कोण?
कोण म्हणजे तुम्ही मला घरातनं बाहेर मला काढणार तुम्ही कोण?
तुला मी ओळखत नाही. तू माझ्या घरात कशी काय?
मला काढणार तुम्ही कोण आहे?
हा तू माझ्या घरात कशी?
कोण आहे तुम्ही?
कुणाच्या तुमच्या आता माझं तोंड खोलू नका तुम्ही जावा.
माझ्या घरात तुझं काय काम आहे? तुझं तोंड खवळणं म्हणजे
मला खरं तुमच्या संग इच्छा नाही बोलायची. मी हजार वेळा सांगितलं मला कशावर पण भांडू नका.
ती वाट असं करू नका.
हा
माझी ही जर हल्लं का नाही ती बोट परत असं उलट होईल.
काय काय हल्लं तर हाय का मेंदू हलायला?
मेंदू आई ह्यात भरून ठेवलाय.
मेंदू हाय का आपला हलायला?
हाय हाय.
हाय ना?
हं.
आणून घरात ठेवतून दोन डोळ्या मग लावायचं ना, कशाला मला सांगायचं? माझ्या संग बोलायचं ना, मला काय चार गोष्टी सांगायच्या नाही त्या.
उठायचं बघ, उठायचं बघित ना तू. तुला बोलायचंच नाही मला. तू माझी कपडे धुत नाही, स्वतः करता तेवढं वापरते.
हा घरातनं बाहेर काढताय कशी पाहिजे मला?
हा
मला का धमकी देताय घरातनं बाहेर निघ हे हा सारखी धमकी का देताय मला?
घरातनं बाहेर निघ म्हणजे मग तुझं काय संबंध आहे? धमकी काय देताय?
तुम्ही बोलू सुद्धा नका माझ्या संग. काय तुमची चित्रबा आणि तुम्ही कुठं जाय तिकडे जावा घेऊन, मी माझी लेकरं घेऊन निवांत राहते.
हम्म हम्म दुसरीकडे राहा, कुठं बी राहा, माझ्या रानात राहायचं नाही. तुला सतरादा सांगून माझं डोकं पाक कामातून चाललं. एवढी धीट बायाची वाटलं नव्हतं.
रानात राहून नको का तुमच्या मागं लागून आली काय निघून जायला मी? आ आणली कशी नाही?
माझ्या मागं मी तुला आणलीच नाही. नाही आणली. कुठं आणली?
आणलीच नाही. लगीन कुणी केलं माझ्या संग?
कोणी केलं मला का माहित?
तुम्ही केलं नाही?
नाही केलं.
ही माणूस कसा आहे माहिती आहे का, बोलण्याच्या पलीकडे गेलेला आहे.
कसं आहे?
त्यामुळे ह्या माणसाला मला बोलण्याची इच्छा नाही. मला बोलू नका. माझी लेकरं घरी नसली की माझ्या संग तुम्ही असं करताय, पोरं घरी असली की तुमची हिंमत होत नाही.
हम्म हम्म पोरं काय मला खाते ती का मारते ती?
हा नाही होत तुमची हिंमत पोरांद्याकड.
खाते ती का मारते ती पोरं तुझी?
पोरं काय ते तुम्हालाच माहिती, मर्जीनं का बसताय का काय काय माहिती पोरांपुढं.
हं काय करते ती काय तुम्हाला माहिती म्हणजे?
साजूक पोरासनी मग वाटाय ना माझा आमचा बाप साजूक आहे.
तू तसलं बाया पण करू नको.
हा
ती उचल पहिली फाटकड निघ बाहेर.
माझ्या घरातनं जणू काय बंगलाच आहे. माझ्या घरातनं बाहेर निघ, माझ्या घरातनं बाहेर निघ तीनदा.
मी माग निघ तुला सांगितलं ही माझ्याकरता माझा बंगलाच आहे.
आ बंगला हाय असलं कोण स्व राहणार नाही राहती मी.
तुझ्यानं ही वट असलं कसला बांध.
बघा कोण लागले राहायला.
मग जा की म्हणतोय तुला मी, कुठं जा आहे तिथं जा.
मी कुठं जाऊ आता निघून शिना? मी नाही जाणार, नाही जाणार.
हा का तुझा आईबाप येत होतो दोन दिवसात येतो, बघतो त्यांच्याकड, घेतो रिंगणात.
तुमच्यावर काहीतरी कमी येते काय?
हा
कामधंदा नाही ते काय त्यांना काय?
कुठं त्यांचं रिंगण पळून गेलं काय आता?
आ रिंगाण पळून गेलं काय?
औ
कळलं की आल्यावर पळता भुई थोडी होईल.
अरे माझ्या दारात ना आत नसतं त्यांनी येऊन दाखवावं, त्यांना दाखवतोच कसं आहे ती मी बी पट्ट्या.
आ पळता भुई थोडी होणार आहे आल्यावर. दाखव तू कसा आहे ती.
हा
त्यांना पण माहित होऊन गेलाय का आहे जावाय त्यांचा.
त्यामुळे तर माझ्या दारात येत नाही ती.
हा जा मग बाहेर राहतोय करतोय नखर, त्यांना पण कळून चुकलंय, कळून चुकलंय, कळून चुकलंय जावाय का हाय आपला.
कुठं का मी राहिना, कुठं का राहिना, तुला काय घेणं देणं आहे? माझ्या घरात तुला राहायचं नाही.
मी राहणार, मी नाही जाणार. मी कुठं जाऊ?
कुठं जाय तिकडे जा ना. का तुझ्या आई बाबा माहिती जा की तिथं.
तिथं का जाऊ मी?
आणि लेकराला सोडून जाताना विचार केला का?
मी काय काय आमची गेली नव्हती, सांगून गेलती पोरासनी. तुमच्यावर नाही आठ आठ पंधरा पंधरा दिवस जाऊन राहायचं लेकरं बाळ सोडून.
मला कुठं सांगितलं होतं? ए मी चार महिने घरी नाही होती.
होय चार महिने मग मागचं जमात कोण बघायचं?
हा जमात माझीच आहे, हायशीच ठेवायची तो.
हाय अशी दावणीला मारायची काय लेकरं बाळ?
लेकरं दावणीला बांधली होती काय तो?
चित्राबा म्हणलं मी तुम्हाला.
लेकरं बाळ म्हणतीये.
लेकरं बाळा चित्राबा कोण बघायचं मी गेल्यानंतर ना?
माझी मी बघीन ना तिथं.
कुठं ही तर हाय ना थऱ्याला पाय भिंगरी सारखं पाय पळते तर भिंगरी सारखा.
अरे माझी मी थरायला जाय सारखं फिरू दे. तू पहिली उठून हालायला लाग.
मन आहे का जाग्याला थाऱ्याला मन आहे का?
हाय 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 माझं सगळं जागेला हाय, तू हालायचं बघ.
काय हाय? काय सुद्धा जाग्याला नाही म्हणून तर असं पाक गेल्याने लागलाय करायला. घरात काय बघताय आणताय मका भिजवायची म्हणताय, जळायला लागली उपाटे मका.
माझी आहे.
म्हणजे सगळं जाळायचंच आहे तुम्हाला.
तू जोपर्यंत जात नाही ना तोपर्यंत काय बघत नाही. तू माझ्या हिथं बसलेली आहे. जेव्हा ही इथनं घरातनं निघशील तेव्हा इथनं मी निघशील. माझी मी हाय असं मग पहिल्यासारखं बघणार.
म्हणजे माझी अडचण होती
तुझी एकच नंबर अडचण होती.
काय म्हणून म्हणते दिवसा चांगले दिसणार आहे त्या.
रातच्याच चालणी येते त्या, दिवसा दिसत नसते त्या.
जेव्हा लेकरं बाळ तोडून खातेली का नाही तेव्हा कळल मग.
हम्म का त्यांना नाही खायला तोडून खायला
घर सोडून बा आपली आई गेल्यावर काय होतंय, करून घालतोय बाप त्यांचा लय. आ चित्राबाच्या दारा काढणं झालं का?
वय की
हिंडत बसला गाडी घेऊन तुमची.
कोणाची? मग माझी गाडी आहे, मी हिंडीन, नाहीतर ते दुसरं कोणाला तर बसून घेऊन जाईन.
हम्म
तुला काय घेऊन देणार नाही.
तीच बघायचा कोण आहे तीच मला बघायचं. त्याशिवाय मी घर सोडणार नाही.
हा
तिच्या पण झेपरीला कांदा बांधतील, तुमच्या पण झेपरीला कांदा बांधतील.
मला जे प्रेम आहे त्या आणि कांदा झाले तर पन्नास रुपये किलो.
नाही ते तरी कसेच बांधील. शंभर होद्या शंभर होद्या, पण तुम्हाला दोघाला नमुना मला दिसता गावाच तुम्ही दोघं.
हा होय की
तुम्हाला नाही तर दिवसात चालण्या दाखवा ना, तुम्हाला कळत वेळ आल्यानंतर ना कळती वेळ.
मी हुडकायला माझ्या मागं घरातनं बाहेर निघ. चल चल घरातनं बाहेर निघ. होय हो मला तेच म्हणायचं आहे.
मला तेच म्हणायचं आहे ना की बिचारा सारखा का मला घरातनं बाहेर ने, घरातनं बाहेर ने. तिथं बाहेर काय तर काळा बाजार असेल म्हणून तर बायकोला घरातनं बाहेर काढताय.
हे बघ, ती काळा बाजार असू दे नाहीतर असा गोरा बाजार असू दे, तुला घेणं देणं काय नाही.
आ हा बर
तुला फक्त सतरादा सांगून सांगून माझं डोकं बाधवायला लागले.
निघून जाऊ.
निघून जातो. माझ्या घरात तुझं काय काम नाही.
माझ्या माझ्या इशाचं त्या की मी जाते निघून.
कशा जायचं आणि कुठनं आणला?
कसं जायचं म्हणजे कुठनं आणलं म्हणजे बायकोचा काय हक्क नसतो का नवऱ्याच्या हिशेवर?
हा असतो की बायकोचा हक असतो. कोणाच्या घरी जाऊन बसला होता, कोणाच्या घरात झोपला होता, किती वाजता काम सुटतं, ही चांबर चौकशी करायचं काम तुझं का?
मग सकाळी नऊला गेलेला माणूस जर संध्याकाळी आठ नऊ दहा वाजता येत असेल त्या माणसाला विचारायला नको.
हम्म हम्म
प्रत्येक बायको विचारती, मी पण विचारलेला.
आणि ह्याच्या आधी तुम्हाला खायला आणून देत होतो तेव्हा तुम्ही म्हणला नाही पैसा कुठनं येतोय.
आ खायला खायला काय आम्हाला काय तुम्ही उपकार उपकार केला का आमच्यावर? खायला आणून दिलं म्हणताय?
मग आता तू माझ्या उपकार करते का?
आ उपकार केला का माझ्यावर? तीनदा म्हणताय तसं खायला आणून दिलं नाही केलं ती केलं, तीनदा खाजगीचं काढताय.
उपकार केला का? आता कशी रग लागतीय? नाही आणून देत तर आम्हाला हे आणावं लागतंय, आम्हाला ते आणावं लागतंय. जित्रा बेकून पोट भागवायला लागला.
माझं नाही मी भागवलं. मला तीनदा टोम ना आणू नका तुम्ही. तीनदा मला ती लेकरांना मी आणून घातलं खायला, बाप गेलता निघून.